NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
राज्यासह देशभरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. दररोज वेगवेगळ्या भागातून खून, हाणामाऱ्या, लूटमार, दरोडे यासारख्या घटना उघडकीस येत असतात. वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीती पसरत आहे. अशातच आता एक मोठी घटना समोर आली आहे. कामशेत पोलीस ठाण्याच्या हद्दीत पैशांच्या व्यवहारातून उद्भवलेल्या वादाने बुधवारी दिनांक तीन डिसेंबर रोजी रात्री भीषण स्वरूप धारण केले. इंद्रायणी ढाब्याजवळ आठ ते नऊ जणांच्या टोळक्याने वाहन चालकावर कोयते आणि दांडक्यांनी हल्ला केला आहे. जीव वाचवण्यासाठी वाहन चालकाने स्वयंसंरक्षणार्थ चालवलेल्या गोळीबारात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर तीन जण जखमी झाले आहेत. मृत युवकाचे नाव रोहित मदन कुर्म, वयवर्ष पंचवीस, राहणार रामनगर पिंपरी असे आहे. फिर्यादी अशोक कुमार मुनेश्वर सिंग, वयवर्ष साठ, राहणार तापकीरमळा चौक पिंपरी हे एका व्यावसायिकाचे वाहन चालक आहेत. त्यांचे वाहन मालक हरीश सिंग आणि आकाश उर्फ बंटी राजपूत, वयवर्ष तेवीस, राहणार रामनगर देहूरोड यांच्यात काही दिवसांपासून पैशांच्या देवाणघेवाणीवरून वाद सुरू होता. या वादाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी रात्री आकाश राजपूत आणि त्यांच्या साथीदारांनी अशोक कुमार यांना मुढावरे गावाजवळ अडवले. शिवीगाळ करत व्यवहाराचे पैसे दिले नाहीत तर संपवतो अशी धमकी देत कारवर कोयते दांडक्यांनी हल्ला केला. त्यानंतर त्यांना खाली ओढून मारहाण करण्यात आली. जीवावर आलेली वेळ ओळखून अशोक कुमार यांनी स्वयंसंरक्षणार्थ टोळक्यांच्या दिशेने गोळीबार केला. यात रोहित कुमार यांच्या डोक्यात गोळी लागून त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान अशोक कुमार आणि हल्लेखोर गटातील आणखी दोन जण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.